आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Bollywood अभिनेते मुश्ताक खानचे अपहरण करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. माहितीनुसार अपहरणकर्त्यांनी मुश्ताक खानला बिजनौरमध्ये ओलीस ठेवले होते. तसेच अपहरणकर्त्यांनी खंडणी म्हणून मुश्ताक यांच्या मोबाईलवरून दोन लाख रुपये देखील ऑनलाईन ट्रान्सफर केले. या प्रकरणी अभिनेत्याच्या इव्हेंट मॅनेजरने मेरठमधील बिजनौर कोतवली नगर येथील तरुणाविरुद्ध तक्रार केली आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी चार पथके तयार केली आहेत. खानच्या इव्हेंट मॅनेजरने तक्रारीत म्हटले आहे की पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राहुल सैनी नावाच्या व्यक्तीने मेरठमधून फोन केला. ज्येष्ठांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात मुश्ताक यांच्या हस्ते ज्येष्ठांचा सन्मान करण्यात यावा असे फोनवर म्हटले होते. कार्यक्रमासाठी राहुल सैनीने पैसे देखील दिले. वीस नोव्हेंबर रोजी मुंबई ते दिल्ली विमानाचे तिकीट बुक देखील करण्यात आले. वीस नोव्हेंबर रोजी सैनीने मुश्ताक यांना दिल्ली विमानतळावरून एका कॅबने रिसीव्ह केले. या कॅबहून मुश्ताक मेरठला जाणार होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी मुश्ताक यांना दिल्ली विमानतळावरून काही किलोमीटर अंतर गेल्यावर दुसऱ्या कारमध्ये बसवले. त्या कारमध्ये आणखीन दोघे जण बसले होते. त्यांना पाहून मुश्ताकने कारमध्ये बसण्यास नकार दिला. मात्र जबरदस्तीने त्यांना कारमध्ये बसवण्यात आले आणि त्यांना ओलीस ठेवण्यात आले. आरोपी दारूच्या नशेत असताना मुश्ताक यांनी शांतपणे दरवाजा उघडून बाहेर येऊन ते मशिदीत पोहोचले आणि तिथून त्यांनी कुटुंबियांना घटनेची माहिती दिली. मुश्ताकला जेव्हा ओलीस ठेवण्यात आले तेव्हा अपहरणकर्त्यांनी त्यांना एक कोटींची खंडणी मागितली. मुश्ताकचा मोबाईल घेऊन सुमारे दोन लाख रुपये एका खात्यात ट्रान्सफर केले. या प्रकरणी एसपी अभिषेक झा यांनी दिलेल्या माहितीनुसार मुश्ताकच्या इव्हेंट मॅनेजरने मेरठचा रहिवासी सैनीच्या नावा या व्यक्तीच्या विरुद्ध अपहरण, ओलीस ठेवणे आणि खंडणीची मागणी व खुनाचा प्रयत्न करणे या कलमांखाली तक्रार दाखल केली आहे.